नमस्ते, गृहिणी एक समुपदेशक या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण वाढणारी थंडी, अर्थातच थंडी कमी आणि आभाळ जास्त, कधी पाऊस कधी ऊन असा आपला सीझन सुरू आहे, पण तरीही अचानक थंडी वाढते. सो थंडीमध्ये आपल्याला म्हणजे वयस्कर असो अथवा कोणी किशोरवयीन मुलांपासून सुरुवात असो, सर्वांनाच थंडीमध्ये कुठल्या ना कुठल्या कारणानं सांधेदुखीची सुरुवात होते. म्हणजे काय तर कधी गुडघा दुखतो, कधी कंबर दुखते, कधी मान दुखते, कधी पाठीचा मणका दुखतो, म्हणजे असं सतत काही ना काही दुखत असतं. आता दोन तीन वर्षापूर्वी कोरोनाचा काळ येऊन गेला, पण तरी देखील कोरोना पूर्णतः संपलेला नाही आहे. तर या कोरोनाचा संसर्ग कुठे ना कुठे आपल्या सर्वांना पाहायला मिळतो. सर्दी, ताप, खोकला अशी छोटीशी जरी लक्षणं असली तरी कोरोनाच्या काळामध्ये आपण जे काही लस घेतला त्या लसीचा साईड इफेक्ट असेल किंवा आणखीन तुमचं रोगप्रतिकारक शक्ती कमी असेल तर अशा लोकांना, इवन सर्वांनाच कोरोनानंतर सांधेदुखीचा त्रास सुरू झाला आहे. म्हणजेच कंबर, मान, पाठीचा मणका, कमरेचा मणका, मानेचा मणका, म्हणजे असं सतत शरीराचा कुठल्या ना कुठल्या भागावरती त्याचे साईड इफेक्ट आपल्याला दिसून येत आहेत. आणि जास्तीत जास्त करून पुरुषांच्यापेक्षा स्त्रियांमध्ये हे प्रमाण अधिकाधिक आपल्याला पाहायला दिसून येतं. तर आजचा व्हिडिओ असा आहे की थंडीमध्ये जर सांधेदुखी वाढत असेल तर ती सांधेदुखी दूर ठेवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे. पावसाळ्याप्रमाणेच हिवाळ्यातही अनेकांना सांधेदुखी होत असते. थंड हवामानामुळे काय होतं की सांध्यामधला जो कडकपणा आहे तो जास्त जाणवतो, त्यामध्ये सांध्यामध्ये वेदना होतात आणि त्याचा परिणाम आपल्या रोजच्या आयुष्यावर होतो. काही तज्ज्ञांच्या मते तर असं सांगितलं जातं की वातावरणातील हवेचा दाब कमी झाल्यामुळं स्नायू, सांधे आणि जखमेच्या ऊतींना पटकन सूज येते आणि त्यामुळे आपल्या हातापायांमध्ये वेदना जास्त होतात. हिवाळ्यात साध्या आपल्या सांध्यांमध्ये जो द्रव असतो तो अतिशय घट्ट होतो आणि त्यामुळे सांध्यामध्ये कडकपणा जाणवून आपल्याला पेन होतात, म्हणजेच ते सांधे आपले दुखायला लागतात. तर काही वेळेला संधिवाताची समस्या आहे याचाही अधिक त्रास होतो. अनेकांना गुडघा, कोपर, मनगट यासारख्या भागात वेदना होतात व ती व्यक्ती अस्वस्थ होऊन जाते. तापमानात अचानक घट्ट जर झाली तर सांध्यातील रक्तप्रवाह कमी होऊ शकतो, त्यामुळे वेदनांबाबत अधिक संवेदनशील होतात. अनेकांना ही लक्षणे दिसू शकतात तर काहींना त्या ती लक्षणे दिसत नाहीत. म्हणजेच काय, सांध्यामधील जडपणा, सूज, असह्य वेदना आणि हालचाल देखील कमी होते. अशा गोष्टी प्रत्येकाला म्हणजे होतच असतात, पण काहीजण तिकडे लक्ष देतात तर काहीजण ते तसंच सोडून देतात.
त्यामुळे काय होतं तर की काही गोष्टींची काळजी घेऊन हा त्रास क कसा कमी करता येईल हे देखील आपण बघू शकतो. तर ह्यामध्ये पहिला आपण बघू शकतो की आपण स्वतःच्या शरीराला उबदार ठेवायचं. म्हणजेच काय, थंडीमध्ये काही लोकं काय म्हणतात, चला थंडी आहे, काय होतं त्याला, काय नाही होत. पण ह्या थंडीचा देखील आपल्या सांध्यावरती परिणाम होतो. म्हणूनच काय करायचं आहे की हिवाळ्यामध्ये जर थंडी असेल, थंडी असताना देखील काही लोकांना स्वेटर आवडतं किंवा कानटोपी आवडत नाही, अशातला भाग होतो. तर प्रत्येकाने आपल्या सांध्यांमध्ये उबदारपणा येण्यासाठी, त्यातील ताठरता कमी होण्यासाठी स्वेटर अर्थातच आपलं शरीर उबदार ठेवणं खूप गरजेचं असतं. सांधे जर उबदार ठेवण्यास मदत झाली तर आपल्याला वेदना देखील कमी जाणवतात. काही लोक हीटिंग पॅड वापरतात, तर काही लोक गरम पाण्याने अंघोळ देखील करतात. म्हणजेच गरम पाण्याने दुखणारा भाग शेकला जातो. तर तुम्ही गरम पाण्याने आंघोळ करताना काय करा की जास्तीत जास्त कडक पाणी वापरू नका, कारण त्याचा देखील आपल्या त्वचेवरती विपरीत परिणाम होतो. दुसरं आहे नियमितपणे व्यायाम करणे. हिवाळ्यात व्यायामाची योग्य असं शेड्यूल तयार करणं खूप गरजेचं होतं. सांध्यांना उबदार राखण्यासाठी शारीरिक व्यायाम करणं, stretching, running, jogging, cycling, dancing, yoga, meditation, cardio आणि जिम यासारख्या व्यायाम करणं खूप गरजेचं असतं. ह्या व्यायामामुळं का होतं की आपल्या शरीरातलं जे रक्ताभिसरण आहे ते सुधारतं, तसेच आपल्या सांध्यामध्ये लवचिकपणा देखील येतो. तर पुढचं आहे वजन नियंत्रित ठेवणे. जास्तीत जास्त काय करतात की लोकं फक्त खायचं, वजनाकडे लक्ष द्यायचं नाही, पण वजन जर वाढलं तर त्याचा परिणाम तुमच्या सांध्यांवरती देखील होत असतो. त्यामुळं काय करायचं आहे की जास्त वजन जर असेल तर तुमच्या सांध्यांवरती त्याचा जास्त दाब पडतो आणि वेदना जास्त होतात. गुडघे, नितंब आणि आपल्या पाठीच्या खालच्या भागात या वजनाचा जास्त दाब आल्याने वेदना जास्त वेदनादायक ठरू शकतात. वजन मजबूत करण्यासाठी म्हणजेच वजन नियंत्रित राखणे हे जर आपल्याला निरोगी नाहीच पण जर तुमचे सांधे मजबूत करण्यासाठी देखील फायदेशीर ठरू शकतं. संतुलित आहार आणि नियमित व्यायाम हे तुमचे वजन नियंत्रित ठेवण्यास मदत करतं. आणि शेवटचं म्हणजे असं आहे की आपल्या आहाराकडं म्हणजे आपल्या खाण्यापिण्याकडं लक्ष दे देणं देखील खूप गरजेचं असतं. हिवाळ्यात सांधेदुखीपासून बचाव करण्यासाठी आपण आहार योग्य घेणं गरजेचं आहे. रोजच्या जेवणात हळद, आले, लसूण, त्यानंतर पालक, रताळे यांसारखा समावेश करणं खूप गरजेचं आहे. सूप घ्या किंवा मांसाहारी लोकांसाठी मटणाचा रस्सा हे देखील खूप गरजेचं आहे, जे केवळ तुमचे सांधे मजबूत करत नाहीत तर हिवाळ्यात तुम्हाला उबदार ठेवण्यासही मदत करतात. तर सांधेदुखीपासून बचाव करण्यासाठी शरीर उबदार ठेवा, नियमित व्यायाम करा, वजन नियंत्रित ठेवा आणि आहाराकडं योग्य लक्ष द्या. तर आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कळवा. तोपर्यंत पुन्हा भेटू येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग, बाय.